नमस्कार मित्रांनो, आज आपण इंट्राडेसाठी स्टॉक कसे सिलेक्ट करायचे ते बघू. तर मित्रांनो, तुम्ही जर ऑप्शनमध्ये trading करत असाल आणि trading करून जर तुम्ही लॉस केले असेल तर आपल्याला सर्वात म्हणजे जर तुम्हाला trading सोडायची नसेल आणि जर आपल्याला जे लॉसेस झाले ते जर आपल्याला हळूहळू रिकवर करायचे असतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इंट्राडे ट्रेडिंग सोडून, म्हणजे जसं ऑप्शन trading सोडून आपल्याला जे स्टॉक आहे स्टॉकमध्ये पण आपण trading करून चांगले पैसे कमवू शकतो. फक्त एवढंच की तुम्हाला कन्सिस्टंट आपल्याला जे स्टॉक आहे ते बघावं लागतील आणि ते कसे निवडायचे हे सर्वात मोठा प्रश्न आहे सगळ्यांचा, की इंट्राडेसाठी स्टॉक कसे सिलेक्ट करायचे. कोणी म्हणते कोणतं स्क्रीनर घ्या, कोणी म्हणते आमचं ग्रुप जॉईन करा, आम्ही तुम्हाला कॉल देऊ, टिप्स देऊ. तर कोणत्याही प्रकारचे कॉल टिप्स घ्यायची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. तुम्ही जर स्वतःहून आपल्याला फक्त एक ते दीड दोन तास द्यायचे आहेत, जर तुम्ही दीड दोन तास देऊन प्रत्येक स्टॉक जर बघितला तर आपल्याला समजते की कशा प्रकारे आपल्याला त्याच्यात trading करायची आहे. तर सर्वप्रथम म्हणजे की जे स्टॉक आहे आपल्याला निवडायचे कसे, तर आपण निफ्टी टू हंड्रेडचे स्टॉक तुम्ही एका वॉच लिस्टमध्ये ॲड करा, जी वॉच लिस्ट आपल्याकडे असली पाहिजे आणि त्या वॉच लिस्टमध्ये प्रत्येक स्टॉकवर जायचं. तुमच्याकडे लॅपटॉप आवश्यक आहे, पण जर तुमच्याकडे लॅपटॉप असला तर तुम्ही चांगल्या प्रकारे त्याच्यावरती ड्रॉइंग करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही बघा, प्रत्येक स्टॉक घ्यायचा आहे, बघायचं याच्यामध्ये काही बनत आहे का, जर ट्रेंड लाईन किंवा सपोर्ट रेजिस्टन्स ह्या गोष्टी जर तुम्ही मार्क करून ठेवल्या तर काय करायचं, चार पाच चांगले जिथं खरोखर आपल्याला वाटत आहे की कोणतं तरी पॅटर्न बनत आहे किंवा ट्रेड लाईनचा सपोर्ट आहे किंवा वरती रेजिस्टन्स आहे, तर अशा प्रकारे जर तुम्ही मार्क करून ठेवले. आता मी बघा उद्यासाठी समजा की आज दोन जून आहे तर तीन जूनसाठी आपण स्टॉक निवडलेले आहेत. तर इंट्राडेसाठी आपण जे स्टॉक निवडले तर याच्यामध्ये बघा काही ना काही एक प्रकारचं क-, कोणता तरी पॅटर्न बनत आहे, हा ट्रेड लाईनचा सपोर्ट आहे, याच्यावरती जर ओपन झाला तर सकाळी पाच मिनिटमध्ये जायचं, बघायचं की याच्यावरती ओपन झाला तर आपण त्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो. परत हा स्टॉक आहे, याच्यामध्ये एक सपोर्ट आहे, तर ट्रेंड म्हणजे बनत आहे किंवा कोणता पॅटर्न तरच आपण तो ॲड करायचा, कारण दोनशे स्टॉक आहेत. तर आता हा बघा एका चॅनलमध्ये चालू आहे. आज बघा इथं ओपन झाला, इथून इथून ओपन झाल्यावर पाच मिनिटात आपल्याला त्याच्यावरती कसं ट्रेड करायचं तर बघू आपण. पाच मिनिट कॅन्डल करायची, आपण जे ड्रॉ केलेलं आहे त्या ड्रॉवरती बघायचं ओपन कुठे झाला.
बघा इथं ओपन झाला, ट्रेड लाईनवरती गेला तर त्याने चांगला आपल्याला म्हणजे जे स्टॉक आहे हे आपल्याला निवडायचं काही मोठे, फक्त तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. कोणता कोणताही इंडिकेटर किंवा कोणताही जे आपण क्वालिटीज म्हणतो त्या घ्यायची आवश्यकता नाही आहे. आपण स्वतःच आपण हे स्टॉक असे निवडू शकतो. बघा पुढचा स्टॉक घ्या, याच्यामध्ये काही बनत आहे का? बनत असेल तर आपण ड्रॉ करून ठेवायचं, सकाळी बघायचं. बरं, ट्रेंड लाईनचा सपोर्ट, सपोर्ट रेजिस्टन्स. आता हा बघा, आता हा स्टॉक आज इथं ओपन झाला, इथपर्यंत गेला. आता इथं हा सपोर्ट घेतला, त्याच्यावरती जर ओपन झाला तर आपण त्याच्यामध्ये एंट्री घेऊ शकतो. डी एल एफ हे बघा, आता हा पण स्टॉक रेजिस्टन्सच्या जवळपास आहे. तर उद्या आपण जर याच्यामध्ये चांगला आपल्याला मूव भेटला तर आपण याच्यामध्ये फक्त तुमच्याकडे कॅपिटल हे कमीत कमी पन्नास हजार तरी पाहिजे. पन्नास हजार जर असले तर तुम्ही चांगल्या प्रकारे इंट्राडे करू शकता. तर हे जे स्टॉक आहे, आता जर आपण बघितलं तर आपल्याला काय बघायचं, फक्त सपोर्ट रेजिस्टन्स ट्रेंड लाईन. जर तुम्हाला हे समजत नसेल तर मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजवून सांगेल, कारण बरेचसे जे स्टॉक आहेत, आता काही स्टॉक तुम्ही असे ड्रॉ करून ठेवायचे कशा प्रकारे तो मूव्ह करू शकतो. एस बी I card आहे, तर हे जे स्टॉक आहे आपण जर बघितलं, आता हा स्टॉक बघा, एवढा चांगला याच्यामध्ये पॅटर्न बनलेला आहे. आता इथून खालून स्टॉक आला, हा इथून आला आणि बघा एक डब्ल्यू पॅटर्न याने क्रिएट केला. डबल टॉप जे म्हणतो, एम पॅटर्न म्हणतो आपण, डबल टॉप आणि एम पॅटर्न. एम पॅटर्न बनला, याच्या नेक लाईनवरून पूर्ण खाली आला, परत कन्सोलिडेशनमध्ये गेला, तुम्ही इथं बघू शकता कन्सोलिडेशन झाला, परत हा स्टॉक वरती गेला. म्हणजे आपल्याला फक्त आणि फक्त हे बघा, हे इथं कन्सोलिडेशन झालं एका चॅनलमध्ये, परत ब्रेकआउट दिला, रिटेस्ट केला आणि इथून बघा किती मोठा आपल्याला. तर याच्यामध्येच आपण जे आपल्याला हजार, पाचशे, दोन हजार जे आपल्याला पैसे, जसं जेवढं कॅपिटल असेल तुमच्याकडे त्या कॅपिटलनुसार आपल्याला त्याचं मिळू शकते. तर तुम्हाला जर खरोखर ऑप्शन trading मध्ये तुमचा लॉस झाला असेल, दोन, चार, पाच लाख जेवढा पण झालेला असेल, तर बिलकुल घाबरायची गरज नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला काय करावं लागेल की एक तर स्टॉक निवडावं लागतील आणि स्टॉकमध्ये कशा प्रकारे कोणता स्टॉक कुठं आहे, काय आहे, त्याच्यावरती ड्रॉइंग करून ठेवायची आहे फक्त बस. आणि जो स्टॉक उद्या लगेच सकाळी पाहायचं, सकाळी फक्त तुम्हाला सव्वा नऊ वाजता आपल्याला त्या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची आहे. म्हणजे की सपोर्ट रेजिस्टन्सचा ब्रेकआउट झाला, सपोर्टवरून जर त्यांना सपोर्ट घेतला तर आपल्याला त्याच्यावरती एंट्री करायची. फक्त साडेदहा अकरापर्यंत तुमचं जे हजार, पाचशे, दोन हजार तुमचं जसं कॅपिटल असेल त्यानुसार तुम्हाला तिथं पूर्ण आउटपुट मिळेल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करा. आपण अशी सिरीज आणि आपण रोज स्टॉक देणार आहोत की कोणते स्टॉक सध्या आता आपल्याला ट्रेडिंगसाठी घ्यायचे आहेत. तर कसं आहे, जे पण काही स्टॉक आपल्याजवळ येतील ते आपण स्टॉक तुम्हाला देऊ या चॅनलवरती. धन्यवाद.